तुमच्यासाठी
नमस्कार मित्रांनो, मी Jyoti Patil आपल्या या चव आगरी कोल्यांच्या सीझन टू मध्ये मी खूप खूप तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजपासून लागलाय श्रावण, म्हणजे तुम्हाला सांगता आता नॉनव्हेजची रेसिपी मी या श्रावण महिन्यात अजिबात दाखवणार नाही कणाला, कारण आमचं माझा तर उपवास आहे आणि तुमचा पण असणारच, कारण शुद्ध पवित्र असा महिना हा मानला जातो, तो म्हणजे श्रावण महिना. तर चला, अशा श्रावण महिन्यामध्ये आपल्या सुंदर अशा एक रेसिपी आपण तुम्हाला दाखवणार आहे. पण मी कुठे आले तुम्ही मागे बघू शकता, धाकटे शहाड कोळीवाडा. तर या कोळीवाड्यामध्ये आलेले म्हणजे आमच्या आगरी कोळी लोक फक्त नॉनव्हेजच नाही भारी बनवत, तर व्हेज पण भारी बनवतात, हेच तुम्हाला सांगायचं आहे. तर मित्रांनो, असं आहे का श्रावण महिना म्हटला का सर्वांचा उपवास येतोच, आणि या उपवासामध्ये तसं तर आगरी कोळी लोकांना सगळ्याच रेसिपी येतात, पण पावसाळी असल्यामुळे रानभाज्या ह्या आपल्याला करून दाखवणार आहेत धाकटे शहाडमधल्या बेबी संजय पवार आई. आणि या आईंना या गावामध्ये खिचडीवाली आई म्हणून खूप फेमस आहेत. तसेच त्या ऑर्डरी सुद्धा घेतात जेवणाच्या, आणि टिटवाळा महोत्सव मध्ये त्यांना फर्स्ट प्राइज सुद्धा भेटलेला आहे. असं त्यांनी एक डिश केली होती नॉनव्हेजची, खरं तर नॉनव्हेज रेसिपी दाखवायची होती, पण आईंना खरंच मानलं पाहिजे, कारण आईंनी रेसिपीसाठी होकार न देता व्हेज रेसिपीसाठी होकार दिला. तर चला आपण जाऊया त्यांनाच भेटायला धाकटे शहाड या गावामध्ये. तर या माझ्यासोबत.
तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil अंबरनाथची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी
चला तर मग आपण बेबी आईंना भेटायचं आहे ना, धाकटे शहाडमधलं फेमस मंदिर आहे म्हणून तुम्हाला दाखवायला आणलं. तर आपण हनुमानाच्या जवळ प्रार्थना करूया आणि या श्रावण महिन्याच्या माझ्याकडून तुम्हाला पहिले तर खूप खूप शुभेच्छा. चला या आपण आईंच्या इथे जाऊया.
तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथ.
नमस्कार. नमस्कार. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगलेलं ना बाहेर का बेबी आई, बेबी आई म्हणजे खिचडीवाली आई, तर या आपल्या आई आहे त्या ज्या खूप फेमस आहे शहाड गावामध्ये. तर आई, तुमच्याशी तर ओळख माझी झालीच आहे, पण ती तुमच्या घरातल्याशी ओळख करून द्या ना.
या ना मग. ह्यो माझा छोटा मुलगा,
नमस्कार.
हा माझा नवरा, ही माझी पोरगी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आणि या आहेत बेबी आई. आई इकडे या तुम्ही माझ्याजवळ या. तर तुम्हाला बेबी आईची मी ओळख तर सांगितली, पण खरं तर आमच्या या कुटुंबदार आहेत पवार आहेत त्यांचं नाव, आणि माझी भाचीच आहे मोहिनी पवार, तिची सासू आहे चुलत सासू. तर मी का सांगता आत्ता श्रावण महिना चालू झालेला आहे हा, तर मग आता मग का बनवशील आई तू म्हणा?
झाला. मी तुला स्पेशल गाबोली बनवून दाखवणार आहे.
काय का बोली म्हणजे अजून अगं नॉनव्हेज संपला आईस, मग परत नॉनव्हेज खावायचा मग
गाबोली. श्रावण लागलाय, ती गाबोली नाही माशाची, रानातली गाबोली बनवून दाखवणार आहे.
मग कंची? अच्छा, म्हणजे रानातली रानभाजी.
रानभाजी.
तर ती गाबोलीची भाजी म्हणजे तुम्ही असं समजू नका ती माशांची गाबोली अंड्यांची, ती नाही, तर ही रानभाजी आहे आणि रानातली ही, याला पण गाबोलीच बोलतात ना आई.
हो,
तर मग वाट कसली बघताय लवकर चला लगेच.
चला मग रेसिपी दाखवते तुम्हाला.
दाखवते आपल्या भाजीला लागणारे साहित्य दाखवते पहिला.
हा चालेल.
हे बघा, ही रानभाजी आहे गाबोली, ती अशी वेलीवर येते.
हम्म
तर तिला मी अशी तोडून आणि साफ करून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. हा कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो, तेल, मीठ, हळद, जिरा, धना पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि हे वाटण. चला, वाटण खोबऱ्याचं आहे, सुका खोबरा.
वाटण कसलं आहे ते? म्हणजे अच्छा, हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे. आणि ही तुम्ही साफ करून घेतलेली आहे, म्हणजे मला ती पण घ्या हातात तुम्ही.
हां, हे बघा, ही अशी वेल असते ना,
हां, याला बोलतात गाबुल्यांची भाजी, जी आगरी कोळी लोक मध्ये जाम फेमस आहे. ज्यांना नसेल माहिती नसेल त्यांनी ही भाजी बघून घ्या. ही भाजी आई तर सहसा भेटते कुठं,
ही रानातच असते, हिला रानभाजीच बोलतात.
हम्म आणि ही पावसाळ्यामध्येच भेटते, नाही तर तुम्ही हा त्याच्यानंतर मग ही सगळं निवडून हे
राणा पावसाळ्यामध्येच भेटते, यायला लागते. निवडून असं तोडून हे
हा हे धुवून ठेवलेलं आहे तुम्ही ना, असं बॉईल बिल नाही करायचं ना काय?
हां हे धुवून ठेवलेलं आहे. नाही, आता उकडायची आहे तिला.
नाही, आता उकडायचे आहे. चला तर मित्रांनो, ही आहे गाबोली आणि आता मस्तपैकी रानभाजी आहे ही, तर बनवून दाखवण्यात आई. चला.
चला, पाण्याला जर उकाळा आला का मगच आपल्याला ती गाबोली पाण्यात टाकायची.
अच्छा,
चला, आता आपल्या पाण्याला उकाळा आलाय आलाय आता याच्यात आपण चला आता आपण आपली गाबोली झाली का बघू. झाली आहे, अशी दाबून बघायची, शिजली आहे. शिजल्याच्या नंतरच काढायची आहे हिला. आता याचं आपण पाणी काढून घेऊ.
मी पण थोडी आईला मदत करते चमचा धरायला, हो जाळी धरायला. छान कलर पण थोडासा चेंज होतो ना याचा.
हां, हिरवा असते ना, शिजल्याच्या नंतर असं होते.
हम्म
आणि हो पाणी बघा काळा पडते.
हो, अच्छा, आता शिजून झाले, आता पुढे
आता हे पाणी निथळत ठेवायचं आणि आपण कांदा भाजून घेऊ.
हम्म चालेल, चला
तेल गरम करायला ठेवलंय, तेल गरम झालंय, मी त्याच्यात आता जिरा टाकते,
आहे बघा ती शंभर नंबरी, चला पाहू चला त्यांना पाहू चला जे पी पाटील चॅनल वरी.
तर कढीपत्ता,
चला पाहू चला त्यांना भेटू चला जे पी पाटील चॅनल वरी. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil
टोमॅटो टाकलाय. आता आपल्याला शिजवून घ्यायचंय व्यवस्थित असा ढवळून, आणि शिजल्याच्या नंतरच आपल्याला हळद आणि धना पावडर टाकायचं आहे.
चालेल.
आता आपला कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे.
मस्त शिजून झालेला आहे ना?
हां, व्यवस्थित शिजलाय. आता आपल्याला धना पावडर टाकायची आहे.
चालेल. तर आता आईन धना पावडर टाकले त्याच्यामध्ये.
हां, आता थोडी हळद टाक.
धना पावडरच्या नंतर आपण हळदीवरती बनवायचे ना आपल्याला, कारण मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून हळद टाकतोय.
हो, मिरची कापून टाकलेली आहे.
झटपट अशी होणारी रेसिपी आहे मित्रांनो, तर बघ घ्या.
चला, हे हळद आपली मिक्स झाली आहे.
तर हम्म
आता गाबोली टाकून घेऊ.
अच्छा.
पाणी व्यवस्थित सगळं नितळून घेतलेलं आहे.
हम्म आणि त्याच्यात आता पाणी नाही टाकायचं ना, कारण ती पहिले शिजून घेतली आपण.
नाही, पहिले शिजवून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे.
हम्म
मी जरा
तर आता आईने थोडी गॅस कमी केले. आता काय टाकायचं आई?
हे खोबऱ्याचं वाटण केलं आहे ना, ते टाकायचं आहे.
अच्छा, सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते.
सुकं खोबरं, कोथिंबीर आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि सुका खोबरा आहे भाजलेला, ते आपल्याला याच्यात टाकायचं.
हां, कोथिंबीर अजून काय याच्यात? हम्म खोबरं आहे भाजलेला. तर चला ते टाकूया आपण याच्यात. तर आता मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे. त्याची पूर्ण एकजीव मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, वाटण टाकून घ्यायचं आहे. आणि मला वाटतं आता सगळंच आपण टाकले नाही.
हां, आता जरा दोन मिनटं फक्त झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला.
आता किती वेळ ठेवायचं आहे? अच्छा, काही पाणी वगैरे काही टाकायचं याच्यात?
नाही, काहीच नाही टाकायचं.
काही. तर बारीक गॅसवरती, गॅस बघा बारीक केलेली आहे, अजून बारीक करायची आहे.
हां, बघ गॅस अजून बारीक करते मी, म्हणजे आपली चिटकली नाही पाहिजे.
आणि बरोबर. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं.
आणि झाकण ठेवते.
ओके,
आता आपण भाजी बघू झाली का.
चला.
हे बघा, मस्तपैकी अशी
वा, मस्तपैकी झालेली आहे.
थोडी गॅस फास्ट केली मी आणि ढवळून घेते व्यवस्थित. एकदम व्यवस्थित आपली भाजी झालेली आहे. आता याच्यात आपल्याला ही बारीक कापून घेतलेली आहे ती कोथिंबीर टाकायची आहे आणि एकदा भाजी आपली ढवळून घ्यायची आहे. ती कोथिंबीर व्यवस्थित भाजीला आपल्या लागेल.
चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
तयार झालेली आहे.
बाबा,
खाऊन बघ आणि वास पण किती मस्त येते.
सुगंध तर एकच नंबर येतोय. म्हणजे असं थोडंसं वाटतं मला नॉनव्हेज सारखं. तर मित्रांनो, जाम भारी बनवलं आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर मी तर खाऊन बघणारच आहे, मला खायची जाम इच्छा झालेली आहे.
ही तर एकच भाजी आहे. तू बाहेर तर चल, तुला सरप्राईज दाखवते मी.
म्हणजे अजून काय बनवले बाबा?
चल तर खर.
चला मग आपण बघूया काय बनवले आईने.
चला.
बाबा हे काय
सरप्राईज तुझ्यासाठी सगळं.
बाबा बाबा. तर इथं मित्रांनो ही गाबुलीची भाजी रानभाजी आहे, पण मला वाटतं आई या सगळ्या तुम्ही रानभाज्याच बनवल्यात काय?
एवढ्या मी सगळ्या रानभाज्याच केल्यात खास तुझ्यासाठी.
बापरे.
ही बघ, ही आपली मसाला कंटोळी बनवली आहे
अच्छा, कंटोलीची भाजी पण ती मसाल्यामध्ये केलेली आहे.
मसाल्यामध्ये.
वा सुंदर.
हां, हे बघ. आणि ही शेवग्याच्या पानांपासून चटणी बनवलेली आहे मी.
अरे वा, एकच नंबर. बघा मित्रांनो, ही शेवगांच्या पानापासून बनवले, तर मला टेस्ट करून तुम्हाला मी सांगेनच.
हं. आणि हे शेवग्याच्या पानांपासून मी वड्या बनवून दाखवलेल्या आहेत
बापरे, कोथिंबीरच्या वड्या ऐकलेल्या आहे मी, पण शेवगांच्या पानांच्या या वड्या बनवल्यात.
शेवग्याच्या पानाच्या.
वाव सुंदर.
हं. आणि हे आपल्या आळूच्या पाण्याचं, गावठी पानं आपली.
आणि या हा आलूच्या गावठी सगळ्या रानभाज्याच आहेत म्हणजे या.
हं. हे पावसाळी आपण लावतो ना आळूची पानं, त्याच्या वड्या आहेत.
हम्म. अच्छा,
आणि ही भाजी करडूची आहे.
याला काय बोलतात? कडूची भाजी.
हां, ही करडूची भाजी बनवलेली आहे. ही पण रानभाजीच आहे.
बरोबर. बघा मित्रांनो, मस्त भाजी बनवलेली आहे, करडूची भाजी बोलतात हिला.
हां.
आणि मी तर पहिल्यांदा बघते, कारण मी जास्त या भाज्या बनवत नाही मित्रांनो.
आणि ही हिला इखऱ्याची भाजी बोलतात.
इकऱ्याची, इकरा, तर ही आहे इकऱ्याची भाजी.
इखरा.
सगळ्या हळदीवर बनवतात ना आई जास्त तर?
हो, हळदीवर आणि कांदा आणि मिरची, साध्या आणि सोपं आहे, ह्याला काहीच लागत नाही जास्त ते.
हा. अच्छा, साधा सोपा. हा, आणि ही तर आपण बघितलीच गाबुल्यांची भाजी, ही जी आपली बनलेली आहे ही भाजी गाबुल्यांची आईने बनवलेली आहे.
हं, ही गाबोली, ही गाबोली आहे ती.
वा, अजून ह्याच्यात काय आहे?
याच्यात भाकरी बनवल्यात आपल्या तांदळाच्या.
भाकरी. त्या पण आईने सकाळी पाच वाजता उठून बनवले हे सगळं. अजून भरपूर आहेत आयटम, तुम्ही बघा.
आज हे आपले डेट, हे पावसाळीच भेटतात.
मला मला वाटलं शेवगाच्या शेंगा आहेत, पण मित्रांनो बरोबर आहे, डेट हे फक्त आपल्याला पावसाळीच भेटतात.
नाही भेटतात, राजगिऱ्याचे डेट आहेत ते.
बरोबर. राजगिराचे डेट आहेत.
हं. आणि ही टेकल्याची भाजी, ह्याला टेकला बोलतात.
अच्छा, बघा तुम्ही इकडे बघ, तुम्ही मित्रांनो आज तुम्हाला फक्त रानभाज्या खायलाच नाही भेटणार, तर तुम्हाला बघायला भेटेल या भाज्या.
हे पण
अजून मी सुद्धा नाही बघितलेल्या एवढ्या, थोड्याफार बघितल्या याच्यातल्या. ह्याला काय बोलतात आई? टेकला.
टेकला.
टेकल्याची भाजी बघा, दाखव. ही आहे टेकल्याची भाजी.
आता अजून एक आहे, हा आहे केवळा.
केवळा, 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 बरोबर.
केवळा, ही केवळ्याची भाजी.
अरे वा.
याच्यात मी आपले गावठी भेंडी टाकले आणि केवला टाकले.
अच्छा अच्छा, तर तुम्ही बघू शकता याच्यात भेंडी आहे.
हां,
इकडे बघा भेंडी, भेंडी आणि केवळा दोन्ही दोन्ही मिक्स करून ही भाजी बनवलेली आहे.
केवळा आणि भेंडी पण गावठीच आहे.
गावठीच आहे, म्हणजे घर गावठी म्हणजे बोलायचा अर्थ असं झाला का ती घरात आम्ही लावलेली म्हणून त्याला गावठी बोललं जातं.
हां,
नंतर काही लोक गावठी भेंडी म्हणजे काय, तर अशी बनवले दोन्ही मिक्स करून.
गावठी. काय
मला तर जामच इच्छा झाली खायची सगळं बघून. तर बघा मित्रांनो, एवढा सगळा बनवलाय आणि तो पण सकाळी लवकर उठून माझ्यासाठी तुम्ही बनवलाय, तर मला मी तर खूपच आभारी आहे. आणि बापरे आई पण मी डाएटवर आहे, तरी पण मी आईने बनवले आणि मी खाईन.
आता एवढं खाऊन दाखवायचंय. थोडं थोडं, जास्त नाही.
रानभाज्या खाल्ल्याच पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये रानभाज्या या पौष्टिक असतात ना, आणि या पावसाळ्यातच भेटतात.
पौष्टिक असतात, औषधी असतात आणि ते पावसाळीच भेटतात. पण या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत आणि आपल्या मुलांना पण घातल्या पाहिजेत.
तर बरोबर आहे. तर आई आता तुम्ही एवढं बोलता आणि एवढं दाखवलं ना, तर मला असं मी कधी खाऊन बघू. मी सगळ्या भाज्या सगळ्या भाज्या मी टेस्ट करून सांगणार आहे. तर चला आम्ही आता झटपट इथे टेबलवरती लावतो भाज्या.
चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil लंबरनाची, तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil लंबरनाची. चव आगरी कोल्यांची, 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 चव आगरी कोल्यांची.
हे बघ, आपली स्पेशल थाली मी तुझ्यासाठी बनवली आहे.
तर मित्रांनो काय बोलू मी, मला हल्ली ना बोलायला शब्दच नाहीये.
सग
तर आपण आलो होतो एक रेसिपी बनवण्यासाठी, मी आले तर मला खरंच माहिती नव्हतं. आईने हा मला सरप्राईज दिलेला आहे. इथे सगळ्या प्रकारच्या रानभाज्या आहेत. मी तुम्हाला मगाशी पण आईने खोलून दाखवल्या, प्रत्येक भाजी पण दाखवली कोणती आहे कोणती नाही. आणि म्हणजे महिनाभर मला आता रेसिपी टाकायची गरजच नाही. श्रावण महिना म्हटला ना आई, तर रेसिपी श्रावण म्हणजे या रानभाज्या दाखवायच्या असतात. पण या सगळ्या त्याच्यामध्ये मित्रांनो म्हणजे ज्या नसतील बघितल्या त्या सुद्धा आहेत.
हां
तर एवढा भारी ताट सजवला आजपर्यंत असा ताट आहे ना फक्त नॉनव्हेजवालेच सजवतात. चिंबोरे आहे ते सगळं आयटम, मच्छी मटन, पण व्हेज मध्ये हा थाली कोणाला बघायला भेटला नाही. हा माझ्या चॅनल मध्ये बघायला भेटलेला आईंच्यामुळे. तर आई पहिले तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि एकदा आपल्या प्रेक्षकांना परत तुम्ही सगळ्या सांगा भाज्या कोणत्या कोणत्या आहेत त्या.
चालेल. ही रानभाजी इकड्याची आहे, ही कंटोळी मसाला आहे, ही शेवग्याच्या पानांची चटणी आहे, हा केवळा आहे, ही शेवग्याच्या पानांच्या वड्या आहेत, हे राजगिऱ्याचे देठ आहेत, आळूची पानांचे वडे आहेत, ही करडूची भाजी आहे आणि ही टेकल्याची भाजी आहे आणि ही कोशमीर आहे गावठी काकडीची आपली, आणि भाकरी आणि ही गाबोलीची भाजी आहे.
तर बघितलं तर मित्रांनो सगळ्या भाज्या इथे. आता आई मी मला तुम्ही तर गाबुल्यांची भाजीसाठी बोलवलेला, पण मी सगळ्या भाज्या थोड्या थोड्या टेस्ट करून तुम्हाला सांगणार कशा झालेल्या. आणि मित्रांनो तुम्हाला पण या भाज्या बनवायच्या आहेत आणि आईच्या मेहनतीला तुम्हाला खरंच मी तुम्हाला हात जोडून सांगते, एक लाईक आणि कमेंट्स नक्की करा, कारण हे करणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. याची सगळं जे आहे हे मी तुम्हाला काय आहे आपण नंतर विचारू, त्या अगोदर आई मी खाऊन बघते पहिले.
चालेल.
मला घाई झाले, मला असं झाले का कधी मी खाते.
हां पहिली
तर हे भाकरीचा तुकडा आपण तोडलेला आहे.
हां
तर पहिले तुम्हीच सांगा मी काय खाऊ, तुम्हीच सांगायचं तर काय खाऊ पहिले मी.
काय तुला आवडेल ते खा.
चला आता आपण ज्या गोष्टीसाठी इथं आलो होतो म्हणजे गाबोलीची भाजी, तर ती मी टेस्ट करून सांगते. तर हा बघा गाबोलीचा घास आहे,
कसं झालंय?
मस्तच अप्रतिम आहे. म्हणजे तुम्ही असं जर खाल ना तर तुम्हाला खरंच वाटेल की आपण अंड्याची बुर्जी असं अशा टाईपमध्ये आहे टेस्ट.
हां
म्हणजे जे नॉनव्हेज लवर आहेत, व्हेज आता श्रावणमध्ये खूप कंटाळले असतील ना, त्यांच्यासाठी भाजी खास करू नये.
हां.
तर चला आता मी दुसरी आई ही कुठली आहे?
ही टेकल्याची आहे.
टेकल्याचे. मी छोटा छोटा घास घेते मित्रांनो, कारण एवढ्या भाज्या खायच्या आहेत.
हां,
तर प्रत्येक भाजीची चव वेगळी आहे ना.
वेगळी आहे.
हम्म, याची पण चव वेगळी आहे, त्याची वेगळी होती. आणि ही कुठली आहे?
ती करडूची आहे.
छान, जरी चव वेगळ्या असल्या ना तरी खायला खरंच खूप छान आहेत भाज्या, एकदम थंड आहेत आणि वेट लॉससाठी पण या चांगल्या आहेत. म्हणजे माझ्यासाठी खास करून तुम्ही हे बनवलं ते बरं झालं.
हां, ही इखऱ्याची भाजी आहे.
आणि ही कुठली भाजी आहे? इकरा.
इखरा.
मस्त चव तर एक नंबर लागते. तुम्ही खरंच मित्रांनो ट्राय करा. आता मी सगळ्याच भाज्या खाल्ल्यात आणि नंतर मी खाणारच आहे असं समजू नका. तर आपली लास्ट आपण हे काय कंटोली आहे, पण आपण ही टेस्ट करूया चटणी.
हे मसाला कंटोली. हां, हे चटणी.
चटणी कसली होती आई?
ही शेवग्याच्या पानांची.
हम्म, शेंगदाणा टाकले का? हम्म, शेंगदाणा टाकून केलंय, पण चव भारी.
हं, शेंगदाणे टाकून केले.
आणि मला वाटतं ही चटणी जास्त दिवस राहील, दोन महिने राहील, कारण समजतं खाण्यावरनं त्याच्यामध्ये.
हां, दोन महिने राहते. हं, कधी पण खाऊ शकतं तिला.
हम्म, छान आहे. अजून मी टेस्ट करायचं आहे मला, कारण या भाजीमध्ये आपण भेंडी टाकलेली आहे आईने,
ही भाजी भेंडी आणि केवळा दोन्ही भाजी आहेत त्या.
केवळा. हे बघा याच्यात भेंडी पण घेतलेली आहे, दोन्ही मिक्स आहेत म्हणून मी खास करून टेस्ट केलेली आहे.
हिची सगळ्यात चव अलग आहे. खाऊन बघ.
हम्म, आंबट आंबट चव याची.
आंबट लागते. आंबट आहे.
का असं
त्याच्यात कोणी चिंच टाकते, कोणी निंबू टाकते. मी निंबू टाकले त्याच्यात.
लिंबू टाकलेलं आहे त्याच्यामुळे याची चव आंबट आहे.
निंबू टाकल्यावर चव जरा वेगळी लागते ती.
आणि शेवगाच्या पाण्याची वडी,
शेवग्याच्या पानांची वडी.
ऋषींसाठी असतो नाही का? ऋषींना म्हणून केलं नाही.
ही भाजी ऋषींची असते ना,
ऋषींची.
हं.
कारण चव तशीच आहे आंबट.
त्याच्यात सगळं टाकतं आपण, पण याच्यात दोनच मी टाकले, भेंडी आणि केवला.
हम्म, भेंडी पण ऋषींना चालतात का?
चालतं.
गावठी असल्यामुळे चालत असतात मला वाटतं.
हां, ती वेगळी लागतात ना ऋषींची.
वेगळी असते ऋषींची भाजी.
हां, ऋषींची.
या सगळ्या भाज्या जामच भारी झालेल्या आहेत आणि या सगळ्या भाज्या तुम्हाला बनवून पाहिजे असतील तर आई ऑर्डर पण घेतात आणि तुम्हाला बघायच्या पण असतील तर यांचा चॅनल आहे इकडे बघा, मम्मीज रेसिपी म्हणून युट्यूबला तुम्ही टाकला तर तुम्हाला घर बसल्या यांच्या अजून वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. आणि तुम्हाला काय करायचं हे माहिती आहे, चॅनल फक्त बघायचं नाही तर त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्रत्येक व्हिडिओला त्यांच्या लाईक करायचं. मित्रांनो तुम्ही बघितलात ना, आईनी खूप अशी मेहनत घेतली, ती पण माझ्यासाठी घेतली. पण मला आता त्यांना थोडंसं विचारायचं आहे, इथे आईंचे मिस्टर पण आहेत, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव संजय रामा पवार.
हां, आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे, ज्या रानभाज्या बघितल्या ह्या सगळ्या आमच्या आगरी कोळी समाजामध्ये बनवल्या जातात. आई, या भाज्या तुम्ही किती वाजता बनवल्या पहिले ते सांगा.
पाच वाजल्यापासून घेतलेल्या बनवायला, सकाळी पाच वाजल्यापासून.
सकाळी पाच वाजल्यापासून? सकाळी पाच वाजल्यापासून त्या भाज्या बनवतात. आणि या भाज्या भेटल्या कुठे तुम्हाला आणि याच्यात म्हणजे बाबांची काय मदत आहे का ते पण मला सांगा.
बाबांनी पण खूप मदत केली, भाज्या आणून द्यायची, मी साफ करायची मदत केली.
अच्छा,
सगळ्यांनी आम्ही मिळून साफ केल्या घरातल्या माणसांनी, आणि सगळ्यांनी व्यवस्थित सगळं मला मदत केली.
हां. आता बाबा भाजी आणायला गेले होते तर तुम्हाला भाजी आणायला गेल्या तिकडे कुठे कुठे गेले तुम्ही पहिले ते सांगा.
मी कल्याणला गेलो होतो ते जुन्या मार्केटला.
हम्म.
तिथे ते कर्जतवरून येतात ते कातकरी लोक आणि आपले लोक आहेत ना, ते कातकरी लोक तिथे घेऊन येतात. मग त्यांच्याकडून मी घेऊन आलो ते भाज्या.
पण बाबा तुम्हाला सगळ्या भाज्या एकाच ठिकाणी भेटल्या का?
नाही, ते एकत्रच असं लावलेले असतात, ते टोपले घेऊन एकत्रच लावतात.
अच्छा, लावलेल्या असतात. हम्म.
मग त्यांची मी मला माहीत आहे ना कुठली भाजी, इकरा असतो, करडू असते, अशा भाज्या त्या माहीत आहे म्हणून मी घेतलं तिथून.
हम्म. मग म्हणजे आपल्या आगरी कोळी समाजाच्या माणसांना पण माहिती आहे कोणत्या कोणत्या भाज्या आहेत, पण खरं तर पहिल्यांदा मीच अर्ध्या ह्याच्यातल्या भाज्या मलाच नव्हत्या माहिती.
आणि का
तर आई तुम्ही खूप मेहनत घेतली. पण मला आता तुम्हाला अजून एक प्रश्न विचार का तुम्ही या गोष्टीची सुरुवात कशी काय केली?
रेसिपी मला खूप आवडते करायला आणि मला ना दोन हजार चारमध्ये काम मिळालेलं शाळेचा, तर तो काम करत होते मी.
हम्म. अच्छा.
काही कोरोनाच्या काळात ते काम बंद झालं आणि ती खिचडी माझी बंद झाली.
हम्म. अच्छा.
तर मला मुलं दिसायला लागली का आई तुझ्या हातची खिचडी आम्हाला खूप आवडते.
अच्छा, म्हणजे शाळेमध्ये तुम्ही खिचडी बनवून द्यायच्या?
हां, शाळेमध्ये मी खिचडी बनवून द्यायची, तुझ्या हातची खिचडी मला खूप आवडते अशी मुलं बोलायला लागली.
अच्छा. हम्म. बरोबर.
तर आई आम्हाला रेसिपी सांगत राहा ना तू कशी.
हम्म.
मी येऊन माझ्या मुलाला सांगितलं, बाबा मला मुलं भेटतात पण ती माझी लई आठवण करतात का आई आमची ना खिचडी लई चांगली बनवायची.
बरोबर.
तर माझ्या मुलाला सांगितलं, तर माझ्या मुलाला मुलांनी मला असं सांगितलं का मम्मी आपण ना शूट घेऊ आणि ती खिचडी बनव, काय बनव, ते मी तुला शूट घ्यायला सांगे करायला करेन, तू बनवत राहा आणि तुझी रेसिपी मी घराघरात पोचवीन, असं माझ्या मुलांनी सांगितलं.
हम्म. हम्म. अरे वा. खरं तर मुलासाठी एक लाईक करते मी, म्हणजे त्याचं नाव आहे ऋषिकेश, ज्यांनी आपल्या आईला पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि प्रत्येक मुलांनी आई वडिलांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. खरं तर आई वडील मुलांना देतात, पण इथे उलट झालेलं आहे, इथे मुलांनी आईला दिलेलं आहे.
मुलं
काहीतरी असेल, आपण त्याला पण भेटूया नंतर. मग पुढे काय?
मग आम्ही शूट घ्यायला लागलो आणि जो कोणी आमची शूट हे आपलं टी व्हीला बघितलं किंवा मोबाईलला बघितलं यूट्यूबला, तर लगेच येऊन मला भेटायच्या इथल्या जवळच्या आसपास.
हम्म. बरोबर.
त्या मुली काय बोलायच्या, आई तुझी रेसिपी आम्ही ना करून बघितली, तर मला खूप आनंद वाटायचा.
हां,
करून बघितली, खाऊन बघितली, लय आवडते, मस्त आई अशाच चांगल्या चांगल्या रेसिपी दाखवत.
रेसिपी बनवायचा. याच्यामध्ये मी ऋषिकेशला ऍड करेन, कारण ऋषिकेशचा विषय निघालाय, तर आपण ऋषिकेशला बोलूया. तर ऋषिकेश, तू जरा आतमध्ये आलास तर बरं आमच्या. ऋषिकेशचा विषय निघाला होता, कारण आईने सांगितलं का मुलांनी सांगितलं का तू रेसिपी बनव, मी तुझ्या व्हिडिओ काढेन आणि पूर्ण जगभर प्रसिद्ध करेन. तर ऋषिकेश हा आहे ऋषिकेश. आणि ऋषिकेश म्हणजे तुला हा असं का वाटलं? कारण सगळ्यांना आता आपल्या आगरी कोळी समाजात सर्वच पुढे गेलेले आहेतच, पण आईला आईची रेसिपी जगभर प्रसिद्ध व्हाव्या ही तुझ्या मनात इच्छा का झाली? म्हणजे कशामुळे, ते आपल्या पब्लिकला सांगशील?
इच्छा का अशी झाली की मम्मीच्या हाताला एवढी चव आहे ना की मी जेव्हा जेव्हा टिफिन घेऊन जातो ना तर प्रत्येकजण विचारत आहे की हे कसं बनवलं, ते त्याच्यामध्ये काय टाकलं. तर मग मम्मीला आहे ना, मी घरी आलो ना तर सांगायचो की मम्मी हा विचारत होता की भाजी चांगली झालेली, तर मग आपण एक काम करू की आपण आहे ना ती जे पण बनवणार ना त्याची व्हिडिओ बनवू आणि ती यूट्यूबला टाकू, त्या जेणेकरून काय होईल की प्रत्येकजण विचारेल ना तर आपल्याला सांगता येईल की बाबा आमचा यूट्यूबवरती असं असं चॅनल आहे की तुम्ही पण त्याला हे करू शकता, भेट देऊन तो शिकू शकता जेवण.
कशी झाली? बरोबर. हम्म. चॅनल आहे. हम्म.
आणि या जगामध्ये कसं आहे की कोणाला जेवण बनवता येत नाही चांगलं, जेवण चांगलं नाही बनवता त्याचा फायदा आहे ना म्हणजे मम्मीला घेता येईल की मम्मी मम्मी आमची जे जेवण चांगलं बनवते तर तो ते बघून आहे ना लोक तरी मम्मीचं जेवण ब शिकतील तरी.
म्हणजे आईच्या हाताची चव, प्रत्येकाच्या आईच्या हाताची चव वेगळीच असते. माझी आई पण मस्त जेवण बनवते. तशी ऋषिकेशचं असं म्हणणं आहे का आईच्या हाताची चव चांगली आणि ही सगळ्यांना येईल म्हणून त्याने, आणि सोशल मीडियाचा जो तुम्ही निर्णय घेतलास ना का व्हिडिओ काढून टाकणार, तो उत्तम घेतलास, त्याच्यामुळे आपण जगभरात जास्त प्रसिद्ध होऊन जातो. तर मला ऋषिकेशला भेटली आई, जामच भारी वाटलेलं. पण अजून एक मेसेज तुम्हाला द्यायचा आहे, त्या अगोदर मला तुम्हाला विचारायचं आहे, तर तुम्हाला कसं वाटतं जेव्हा आईला अशा ऑर्डर्स मिळतात किंवा सगळेजण येतात विचारतात तू छान जेवण बनवते, तुम्हाला कसं वाटतं? आणि तुम्हाला पण आवडतात का? खरं खरं सांगायचा.
मला आवडतं म्हणजे एवढं आवडते काय हिसाब नाही का. मी बऱ्याच ठिकाणी जातो ना, मी पण बनवणार स्वयंपाकच आहे.
अच्छा.
आमचे पण ग्रुप आहे चार लोकांचा.
बरोबर.
त्याच्यानंतर काय छोट्या मोठ्या असल्या तर आम्ही करतो, बाकी मोठे असल्या का ते लोक त्यांच्याबरोबर करतो.
हां, बरोबर.
बाकी छोटे असतात तर मग ही माझा मुलगा असे आणि आमची मुलगी कधी कधी तिला पण घेऊन जातो.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
अशा छोट्या मोठ्या आम्ही करतच असतो हे छोट्या मोठ्या ऑर्डर.
पण मग आई नॉनव्हेज चांगलं बनवते का व्हेज?
दोन्ही तर उत्तमच बनवते ती, व्हेज पण नॉन दोन्ही पण भारी बनवते ती, दोन्ही पण एकदम भारी बनवते.
<laughs> तुम्हाला तुम्हाला काय आवडतं पण जास्त? दोन्ही पण आवडतं का? म्हणजे विषयच नाहीये. तर
आता ती कोली महोत्सवाला बघले असते, व्हेज थाली किती मोठी होती ती, अशी अशी हां नॉन व्हेज थाली केवढी मोठी होती ती.
व्हेज नॉनव्हेज नॉनव्हेज थाली होती, नॉनव्हेज थाली. म्हणजे आपल्या टिटोळा महोत्सवला एक हे ठेवलं होतं, जेवणाची रेसिपीचा शो ठेवला होता.
किती आराम
तिथे आईंची आणि माझी खरं तर पहिली ओळख आमची तिकडे झाली होती.
तिथे झाली आहे.
तिकडे आईंनी एक ताट बनवलेला ज्याच्यामध्ये सगळं आपला नॉनव्हेजची रेसिपी आणि टेस्ट एक नंबर होत्या. लॉलीपॉप होते, सगळं सगळं म्हणजे लेग पीस होते, सर्व आयटम होते.
लेग पीस वगैरे होते त्याच्या सर्व. अशाच आपण वाट्या बनवून ठेवल्या होत्या तिथे.
हा, म्हणजे पूर्ण ताट सजवलेला होता. आणि आता व्हेजचा ताट पण बनवणाऱ्या मी तर सांगते आपल्या समाजामध्ये पहिलीच महिला ही, म्हणजे पहिल्याच आई आहे ज्यांनी नॉन व्हेजचा ताट सजवला. व्हेज कोणीच एवढ्या रेसिपी बनवत नाहीत. तर मला आई तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, अजून एक शेवटचा हा प्रश्न असेल का, आपल्या ज्या पब्लिक आहे म्हणजे आपला जो समाज आहे हा कुठेतरी या गोष्टीला घाबरतो अजून का आपण काहीतरी करायला पाहिजे. आता जसं तुम्ही करताय, तुम्ही सोशल माध्यमातून पुढे गेलेले आहेत, तसं तुम्ही एक संदेश देणार का सर्वांना का तुम्ही पण हे करा, ज्यांना ज्यांचं टॅलेंट आहे तुम्ही दाखवा जगासमोर, कुठलीच गोष्ट लाजण्यासारखी नसते आज.
नसते.
तर मग एक मेसेज द्या ना तुम्ही.
जे आपल्यात टॅलेंट असते ते करून दाखवायचं असते आणि आपल्या जगासमोर दाखवायचं असते का आम्हाला काहीतरी येते, ते असं दाखवलं पाहिजे प्रत्येक आईनी किंवा बहिणीनी किंवा मुलीनी.
बरोबर.
काय आपल्या ते टॅलेंट आहे ते सगळ्या जगाला दाखवू शकलं पाहिजे, मला तर वाटतंय.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मम्मी आहे ना शिकली आहे कमी, पण तरी पण मम्मीची जिद्द आणि चिकानसा बघा किती आहे. मम्मी एवढं असं कोणाला वाटणारच नाही की मम्मी कमी शिकलेली आहे.
ऋषिकेश, असं जर हा प्रश्न केला तर माझं शिक्षण पण कमी झालं, तुला वाटतं का माझ्याकडे बघून? <laughs>
नाही, शिक्षण लय कमी आहे तिचं,
नाही, शिक्षण नाहीच आहे
मम्मी
पण तिचं डोकं ना हे बनवण्यामध्ये
मला, पण हे स्वयंपाकात
डोकं फास्ट आहे ना आपलं, बस झालं.
डोकं फास्ट आहे.
स्वयंपाकात आपलं म्हणजे
शिक्षणावरती नसतं, आपल्यावरती जिद्द पाहिजे करण्याची.
जिद्द पाहिजे आणि काहीतरी असं टॅलेंट पाहिजे तर आपण दाखवलं पाहिजे काहीतरी.
माझं पण शिक्षण कमी आहे, माझं एवढं जास्त नाही आहे. हां, दाखवलं पाहिजे. आणि आपल्या हल्ली मला तर खूप आवडलं ना भेटून, आपल्या आगरी कोळी समाज आता खूपच पुढे चाललेला आहे, मी नेहमी सांगते. आणि हॉटेलमध्ये तर मी दाखवतेच तुम्हाला, पण आज हा घरगुती यांचा हॉटेल नाही आहे. माझी इच्छा आहे आई आणि बाबा आणि ऋषिकेश पुढच्या वर्षी किंवा जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही स्वतःचा एक हॉटेल पण चालू करा मम्मीची रेसिपी म्हणून. कारण जिथे कुठेतरी चांगली सुरुवात झाली आणि खूप चांगल्या रेसिपी बनवतात, खूप दमल्या सकाळपासून त्यांनी माझ्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि ते अजून लोकांना बघावं त्यासाठी एक छान असा सुंदर असा हॉटेल त्यांचा होऊ दे मी आई इकडे प्रार्थना करते. लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही खूप पुढे जा.
आता हा जो तुम्ही वेळ काढला त्याला तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
ऋषिकेश, तुझं पण. चला मित्रांनो, खूप सारा सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आईच्या मेहनतीला पण लाईक नक्की करा. मित्रांनो, जामच भारी रेसिपी आईने बनवलेली. एक भाजी बोलायची पण आईने मला सगळ्याच रानभाज्यांचं दर्शन घडवलं असं बोलायला गेलं. तेहतीस कोटी देवांचं दर्शन मला श्रावण महिन्यात झालेलं आहे आणि माझी श्रावण महिन्याची सुरुवात जामच भारी झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला पण जर अशी सुरुवात करायची असेल, तुम्हाला अशा रेसिपी बनवायच्या असेल तर मी तुम्हाला सांगितलेलं आईचं चॅनल आहे मम्मीज रेसिपी, त्याला सबस्क्राईब करा. आणि एवढी मेहनत सकाळपासून आईने घेतले माझ्यासाठी, तर आई हे आमच्या चव आगरी कोल्यांकडनं तुला एक छोटंसं गिफ्ट आणि असंच पुढे जा, तुमचा चॅनल खूप पुढे जाऊ दे अशी माझी इच्छा आहे.
नटूनशी येईल तुमच्या दारी, चव दाखविल ती तुमच्या हाताची. आहे बघा ती शंभर नंबरी.
तर मित्रांनो, जाम भारी वाटला मला पवार फॅमिलीला भेटून. तर मी काय बोलता, चव आगरी कोळ्यांची.
चला गाईज बघूया ज्योतिताईनी काय दिलंय ते गिफ्ट मध्ये. मम्मी खोल.
खूप बरं वाटलं Jyoti Patil आमच्या घरी आली. हे बघा,
आणि तुम्ही दिलेलं गिफ्ट पण खूप छान आहे.
खूप छान आहे. तुम्ही दिलेली गिफ्ट आम्हाला खूप आवडली आणि धन्यवाद.
ताई घरी आल्याबद्दल thank you.